श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग, ओव्या एकशे एक ते एकशे पंचवीस. श्री गणेशाय नमः. तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत येईल देखा काढत तुम्हा पाठी. त्याचप्रमाणे तुम्ही जिथे स्वधर्माचरण करीत असाल तेथे सर्व सुखासह देवदेवता या तुमचा शोध घेत येतील. ऐसे समस्त भोगभरित होवाल तुम्ही अनार्त जरी स्वधर्म निरत वर्ताल बापा. म्हणून सांगतो बाबांनो, तुम्ही तुमचे स्वधर्माचरण करीत असाल तर ऐश्वर्यसंपन्न व्हाल, तुम्हास कसलीच इच्छा राहणार नाही. का झालिया सकल संपदा जो अनुसरेल इंद्रियमता लुब्ध होऊनिया स्वादा विषयांचिया. इथे आणखी एक विशेष धोक्याची सूचना देऊन लोकांना जागे करीत ब्रह्मा म्हणतात, देवकृपेने सर्व संपत्ती सुखे मिळाली म्हणून विषयांच्या गोडीने इंद्रिय जसे सांगतील तसे मात्र वागू नका. तिही यज्ञ भाविकी सुरी जेहे संपत्ती दिधली पुरी तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो. तुमच्या धर्माचरण यज्ञाने संतुष्ट होऊन देवता जे सुख संपत्ती आनंद देतील तो त्या देवतांना योग्य मार्गाने भजणार नाही. अग्निमुखी हवन न करील देवता पूजन प्राप्त वेळ भोजन ब्राह्मणाचे. जो यज्ञात आहुती देणार नाही, यज्ञकर्म करणार नाही, देवतांचे स्मरण मनन चिंतन पूजन करणार नाही, जो यथोचित वेळी ब्राह्मणांना जेवू घालणार नाही. विमुखी होईल गुरुभक्ती आदर न करील अतिथी संतोष ने देईल ज्ञाती आपुलिये. किंवा जो गुरुभक्तीचा कंटाळा करेल, अतिथीचा आदर सत्कार करणार नाही, स्वजातीला संतोष देणार नाही. ऐसा स्वधर्मक्रिया रहितु आथिलेपणे प्रमत्तु केवळ भोगासक्तु होईल जो. जो धर्माचरणाचा त्याग करून केवळ धनसंपत्ती अन विषयानंद भोगत राहील. तया मग अपाऊ थोर आहे जेणे ते हातीचे सकळ जाई देखा प्राप्तही न लाहे भोग भोगू. अशा कर्मभ्रष्टावर नाना प्रकारची संकटे येतील. दैवयोगाने लाभलेले ऐश्वर्य त्याला सोडून जाईल. पुढ्यात आलेले सुखवैभव हे सुद्धा त्याला नीटपणे भोगता येणार नाही.
जैसे गतायुषी शरीरी चैतन्य वासु न करी, का निदैवाच्या घरी न राहे लक्ष्मी. ज्याप्रमाणे आयुष्याची दोरी संपली की जीव शरीरात थांबत नाही, कर्म दरिद्र्याच्या घरात जसा लक्ष्मी निवास करीत नाही. तैसा स्वधर्मु जरी लोपला तरी सर्व सुखाचा थारा मोडला, जैसा दीपासवे हरपला प्रकाशु जाय. त्याचप्रमाणे स्वधर्माचे पालन लोप पावले तर दिवा मालवताच जसा सर्वत्र अंधार होतो, त्याचप्रमाणे सुख, वैभव निघून गेल्यावर जीवन नैराश्याने काळोखते. तैसी निजवृत्ती जेथ सांडे तेथ स्वतंत्रते वस्ती न घडे, आईका प्रजाहो हे पुढे विरंची म्हणे. याप्रमाणे सांगून ब्रह्मदेव म्हणतात की जिथे स्वधर्माचे बोट सुटते, आचारधर्म पाळला जात नाही, सोडला जातो, त्या ठिकाणी त्या व्यक्तीचे स्वातंत्र्य खरोखर नाश पावते. म्हणौनी स्वधर्म जो सांडिल तया ते काळु दंडिल, चोरू म्हणोनी हरिल सर्वस्व त्याचे. जो आपल्या स्वधर्माचे पालन करणार नाही त्याला काळ शिक्षा करतो, त्याचे सर्वस्व हिरावून घेतले जाते. मग सकळ दोष भोंवते गिवसोनी घेती तया ते, रात्री समयी स्मशाना ते भूते जैसी. मग रात्र झाल्यावर जशी स्मशानात भूते नंगानाच करीत तो परिसर जसा ग्रासून टाकतात, त्याचप्रमाणे स्वधर्मत्यागी व्यक्तीस नाना प्रकारची पापे वेढा घालतात. तैसी त्रिभुवनीची दुःखे आणि नानाविधी पातके, दैन्य जातती तुके तेथेची वसे. अवघ्या त्रैलोक्यातले दैन्य, दुःख अन असंख्य पापे ही त्याच्या सान्निध्यात येऊन निवास करतात. ऐसे होय तया उन्मत्ता मग नष्टे बापा रुदता, परी कल्पांतीही सर्वथा प्राणिगण हो. अशा कर्मत्यागी अन उन्मत्त माणसाची अवस्था मोठी दयनीय होते. त्याला अनेक दुःखे, ताप, पाप ही सोडत नाहीत. म्हणौनी निजवृत्ती हे न संडावी इंद्रिये बरळो नेदावी, ऐसे प्रजा ते शिकवी चतुराननु. यासाठी ब्रह्मदेव आपल्या प्रजेच्या हितासाठी त्यांना हाच बोध करतात की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही तुमचा स्वधर्म सोडू नका. इंद्रियांच्या अधीन होऊन स्वैराचारासारखे वर्तन करू नका.
जैसे जळचरा जब सांडे, मग तत्क्षणी मरण मांडे, हा स्वधर्मु तेणे पाडे विसंबो नये. ज्याप्रमाणे माशास पाण्याबाहेर काढला तर त्याचा तत्काळ मृत्यू होतो, तशी तुमची अवस्था होऊ नये असे वाटत असेल तर कधीही स्वधर्माचरणास विसरू नका. म्हणोनी तुम्ही समजती, आपुलालिया कर्मी उचिती, निरत व्हावे पुढत पुढती म्हणीपत असे. यास्तव माझे तुम्हाला हेच सांगणे आहे की तुम्ही तुमच्या उचित कर्तव्यकर्मापासून कधीही मागे फिरू नका, तर सदैव कर्माचरणास तत्पर रहा. देखा विहित क्रियाविधी, निर्हेतुका बुद्धी, जो असतिये समृद्धी विनियोग करी. जो निर्हेतुक बुद्धीने कर्माचरण करत असताना आपल्या जवळच्या धनसंपत्तीचा योग्य विनियोग करतो. गुरुगोत्र अग्निपूजी, अवसरी भजे द्विजी, निमित्तादिकी यजी पितरोद्देशे. जे अनन्यभावे गुरु, गोत्र आणि अग्नी ह्याची पूजा करतो. जो विप्रसेवा अन पितृश्राद्धिक कर्मे करतो. या यज्ञक्रिया उचिता, यज्ञेशी हवन करिता, होत शेष स्वभावता उरे जे जे. याचप्रमाणे विहित कर्मयज्ञ करून जे यज्ञशेष राहील, ते सुखे आपुले घरी, कुटुंबेसी भोजन करी, की भोग्यची ते निवारी कल्मषाते. ते सुखाने आपल्या कुटुंबीयांसह प्रसाद म्हणून सेवन करतो. त्याच्या या यज्ञशेष प्रसादाने सर्व पातकांचा नाश होऊन उलट त्यास पुण्याचा लाभ होतो. ते यज्ञावशिष्ट भोगी, म्हणोनी सांडिजे तो अघी, जयापरी महारोगी अमृतसिद्धे. ज्याप्रमाणे अमृतप्राशन केले असता सर्व रोगांचा नाश होतो, त्याप्रमाणे शेष यज्ञप्रसादाने सर्व ज्ञात अज्ञात पातके लयास जातात. की तत्त्वनिष्ठु जैसा, ना कवे भ्रांती लेशा, तो शेष भोगी तैसा ना कळे दोषा. किंवा जसा ब्रह्मनिष्ठ पुरुष हा कोणत्याच खोट्या भ्रमात अडकत नाही, तसे यज्ञप्रसाद सेवनाने सर्व दोष दूर होतात. म्हणोनी स्वधर्मे जे अर्जे, ते स्वधर्मेची विनियोगिजे, मग उरे ते भोगिजे संतोषेची. यासाठी स्वधर्माचरणाने प्राप्त झालेले धन हे सन्मार्गानेच खर्च करावे. जे शेष राहील त्याचा ईश्वरास साक्षी ठेवून भजून उपभोग घ्यावा.